विज्ञान विषयाचा पेपरचा अभ्यास करत असताना अचानक ती कोसळली आणि सुनेराचा जागीच मृत्यू झाला. साधारण ही घटना बारा मार्च बुधवारी सकाळी घडली. पंधरा वर्षीय सुनेराने चक्क आपल्या वडिलांच्या मांडीवरती अखेरचा श्वास घेतला आहे. आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर जरूर सबस्क्राईब करा. संपूर्ण शाळेतील गुणवंत विद्यार्थिनीपैकी सुनेरा ही एक शांत स्वभावी विद्यार्थिनी होती. तिने याआधीचे सर्व पेपर अतिशय सुंदर सोडविले होते. आजच्या पेपरची पूर्ण तयारी करून बसली असता सकाळी सात वाजता शेवटची नजर पुस्तकावर टाकताना तिचे अचानक निधन झाले. सुनेराचे अल्पशा आजारातून निधन झाल्याचे सांगण्यात येत आहे. तिच्या पाठीमागे आई, वडील आणि दोन भाऊ असा परिवार आहे. शाळेमध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी तिला श्रद्धांजली अर्पण केली असून या घटनेने शाळेतील सर्व मुले व मुली भावूक झाले आहेत. मात्र सुनेराच्या कुटुंबावर दुःखाचे डोंगर कोसळले आहे.